उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नेता नव्हे अभिनेता, राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रात अग्रेसिव्ह असणारे भिवानंद काळे यांचा वाढदिवस उपी विविध उपक्रमाने नाशिक शहरात साजरा. ते म्हणतात ना, नाशिक शहरात नव्हे तर सातपूर शहरात कुठला तरी सामाजिक कार्यकर्ता यांच्यासह राजकीय कार्यकर्ता व्हायला हवा. त्याचेच औचित्य म्हणून विशेष म्हणजे भिवानंद लहुजी काळे यांच्या नावाने सामाजिक, धार्मिक, राजकीय उपक्रमांचा धडाका सातपूर पंचक्रोशीतील सामाजिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर असणारे नेता ते अभिनेता फेम भिवानंद अप्पा काळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं सातपूरमधील सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून सातपूर गावासह शहरातील मान्यवरांनी भिवानंद काळे यांना शुभेच्छा दिल्या. भिवानंद अप्पा हे सातपूर भागात सगळ्यांशी मनमिळावू आणि आदरयुक्त व्यक्तिमत्व म्हणून प्रचलित आहेत. भिवानंद काळे यांनी आपल्या कार्याची सुरुवात लढवय्या पॅन्थर म्हणून तसेच चळवळीतील कार्यकर्ते म्हणून केली. त्यांची राजकीय सुरुवात काँग्रेस पक्षातून झाली. त्यांनी सातपूर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष, जिल्हा नियोजन समिती सदस्य आदी पदे भूषवलेली आहेत. सध्या ते झोपडपट्टी कामगार सेना शिवसेना नाशिक जिल्हा अध्यक्षपदी आहेत. ते सातपूर पोलीस ठाण्यातील शांतता समितीतील देखील सदस्य आहेत. अप्पा हे सन दोन हजार चोवीस साली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती सातपूर शहर अध्यक्ष झाले. तसेच सातपूर कोणताही सण असो, उत्सव असो, अप्पा नेहमी सामाजिक एकोपा निर्माण करण्यासाठी हजर असतात. सन दोन हजार दोनमध्ये अप्पांनी नाशिक महानगरपालिका निवडणूक लढवली तेव्हा त्यांना पराभव झाला. दोन हजार सतरामध्ये त्यांना भाजपाची अधिकृत उमेदवारी मिळाली, पण काही कारणास्तव उमेदवारी थांबली. शिवाय अप्पांनी राजकीय कारकिर्दीसोबत अभिनयात देखील एक पाऊल पुढे आहेत. कलर्स वाहिनीवरील सुनन सुंदरा मनामध्ये भरली रिपीट. शिवाय अप्पा हे राजकीय कारकिर्दीसोबत अभिनयात देखील एक पाऊल पुढे आहेत. कलर्स वाहिनीवरील सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेत त्यांची भूमिका चांगलीच गाजली. तसेच त्यांनी सी ए मनोज तांबे निर्मित महादेव तसेच हिंदी चित्रपट हमसफर साया जिंदा है माया या चित्रपटात भूमिका केल्या. माहेरचे पाखरं या मराठी चित्रपटात सुद्धा त्यांनी काम केलं. असे हे भिवानंद अप्पा काळे यांनी शिवसेनेत सक्रिय बदलत्या काळानुसार आपली राजकीय भूमिका पार करीत शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश केलेला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी खासदार हेमंत अप्पा गोडसे, आमदार सुहासअण्णा कांदे, ज्येष्ठ नेते अजयदादा बोरस्ते, विजय अप्पा करंजकर, विलास शिंदे आदींचेही त्यांना मार्गदर्शन लाभत आहे. अशा या अप्पांना नाशिक तक न्यूज चॅनेलकडून भावी वाटचालीस मनभरून शुभेच्छा.
आमचे मोठे बंधू दलित पॅन्थर आर पी आठवले गट ते आता शिंदे गट एवढा मोठा लांबचा राजकीय प्र प्रवास असलेले मोठे बंधू भिवानंद आप्पा काळे यांचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीमध्ये सातपूर शहरामध्ये जे आम्हाला मार्गदर्शन लाभलं ते आमचे आप्पाच आहेत. त्यांच्यापासून आम्ही राजकारणात आलो, भविष्यात नगरसेवक झालो, पुढेही मोठे होऊ. आप्पांचा आशीर्वाद असाच आमच्या डोक्यावर असू द्या. आप्पांना या वाढदिवसाच्या तर दिवशी मी लाख लाख शुभेच्छा देतो. सर्व आंबेडकरी आंबेडकरी परिवार व सर्व बहुजन समाजाच्या वतीने आप्पांना लाख लाख शुभेच्छा देतो. आप्पा तुम जो हजारो साल साल के दिन हो पचास हजार. जय भीम, जय जय देव.
आज वाढदिवसानिमित्त व- विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. आप्पा, काय सांगा?
प्रथम मी आपल्या चॅनलचं खऱ्या अर्थानं प्र प्रथम आभार मानेल आणि आज खऱ्या अर्थानं माझा वाढदिवस हा आणि मुलाचा वाढदिवस एकत्र असल्यामुळं सातपूर गावापासनं म्हणजे घरातून पहिले औक्षणाची सुरुवात झाली आणि विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक समाजाने म्हणजे प्रथम अमरज्योत मित्र मंडळ, माळी समाज, सातपूर गाव या समस्तांच्या वतीनं दुर्गा माता मंदिराजवळ शाल श्रीफळ देऊन प्रत्येकाने सन्मान केला करण्यात आला माझा. त्यानंतर आपण तिथून निघाल्यावरती सातपूर पंच कमिटीची सातपूर राजवाडा येथे देखील सर्व फिफ्टी प्लस ग्रुपच्या वतीनं देखील माझा सन्मान करण्यात आला, वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या वतीनं देखील आकाश पवार असतील, कैलास जाधव असतील, अनेक आमचे शिवसेनेचे सहकारी यांनी देखील चांगल्या पद्धतीने मला शुभेच्छा दिल्या, त्यांचे देखील आभार. नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि शिवसेनेचे उपनेते माननीय अजयजी बोरस्ते साहेब यांनी देखील, दादासाहेब भुसे म आपले शालेय शिक्षण मंत्री यांनी देखील मला भरभरून शुभेच्छा दिल्या. आत्ताच प्रकाश पगारे संकल्पित रिपाईचे अध्यक्ष यांच्या देखील शुभेच्छा मिळाल्या. ते अनेक मान्यवरांच्या म्हणजे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, विधी संचलीय, वैद्यकीय या सगळ्या क्षेत्रातून जॉगर्स ग्रुप असेल त्यांच्या वतीनं देखील आमचे पितृतुल्य मोठे भाऊ, आमचे वडील गेल्यानंतर ज्यांनी खऱ्या अर्थानं आमच्यावरती माया लावली असे ते काका काळे आणि एस के काळे, त्यांच्या समोर आमचे रवी नाना काळे असतील, अनेक रमेश तात्या काळे असतील, मोबल काळे असतील, राजाभाऊ नेटावटे असतील, राजाभाऊ सोनवणे असतील, वसंत पंडित असतील, आमचे अनेक विनोद काळे आहेत, सुनील काळे आहेत, अनिल काळे आहेत, अनेक आमचे सर्व अशोक उशिरे सहित या सर्वांनी देखील भरभरून, परवेज शेख आहेत, साहू सुधीर कुमार साहू आहेत, या सर्वांनी आमचं धम्मा धम्मपाल आहेत, या सर्वांनी भरभरून सातत्याने शुभेच्छा दिलेल्या आहे. आता देखील हे बघा, आता देखील आमचे याचे भाजपाचे भाजपाचे बजरंग शिंदे, भाजपाचे सदस्य यांच्या देखील बजरंग शिंदेच्या देखील शुभेच्छा आलेल्या आहेत. Thank you thank you देखील ते भाजपाच्या वतीने देखील त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हां.
आणि हा दिवसभर कार्यक्रम आमचा चालू आहे. आता विजय ममतावरती पाच वाजेला आमचे संजय गवारे आणि भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं देखील केक कापण्याचं तिथं बोलवलेलं, त्यांचा देखील आभार. असे अनेक. आणि संध्याकाळी निवासस्थानी माझ्या अभिष्ट चिंतनाचा जो निवासस्थानी सोहळा आहे, लोक घरी येऊन भेटणार आहेत, त्यांचं देखील सर्वांचे आभार. सर्व तुम्ही मी पत्रकार मित्रांचं सगळ्यांचं म्हणजे त्यामध्ये आमचे खरंच आहेत. आता कोणत्या न्यूजला झाली ती सर्व आमचे साळवे साहेब या सर्वांनी शुभेच्छाचा वर्षाव केलेल्या या सर्वांचं स्वागत.
सर्व सर्व.
आणि सगळ्यांना पुन्हा एकदा जय भीम, जय संविधान. आता ते जनतेच्या बळावरती स्वतःच लोकच मानतायत का भिवानंद आप्पा इजा बिजा तिजा त्यांचा दोन टाइम निसटता पराभव झालेला आहे. आणि आज प्रत्येकाने म्हणजे कुठल्याही पक्षाचा माणूस असू द्या, आमचे अरुण भाऊ जरी भाजपाचे असले, रवींद्र नाना बाबूराव काळे, या सगळ्या म्हणजे गावातले सुद्धा लोक, अमरज्योत मित्रमंडळाचे लोक असतील, अनिल सुनील मौले असतील, या प्रत्येकाने आज सगळ्यांनी जेवढेही नेते मला भेटले त्यांनी तुम्ही महापालिकेमध्ये दिसावं दोन हजार सव्वीसच्या पंचवीसच्या इलेक्शनमध्ये, अशाच सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या.